Champ Clubमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एची मात्रा म्हणजे एक मात्राचे शब्द आणि त्याचं उदाहरण बघणार आहोत. देव, तेल, देश, केदार, गणेश, टेबल, देवगड, ज्ञानदेव, नेटवर. आणि त्याचं उदाहरण बघूया. टेकडी. ही बघा गणेश टेकडी. गणेश टेकडी केशर धाम या खेड्यात आहे. या टेकडीवर जुने गणेशाचे देऊळ आहे. ते फार सुरेख आहे. या टेकडीवर पेरू, केळी, द्राक्षे ही झाडे आहेत. खाली केशर नावाचे तळे आहेत. अशा प्रकारे या उदाहरणामध्ये आपण एक मात्रा असणारे बरेच शब्द बघितले. तर यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण दोन मात्रा असणारे शब्द व त्याचे उदाहरण बघू. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.